तर राम राम मंडळी, आज आहे आपला झाडा छाटायचा दिवस. मोकार वाढून गेल्यात, काय सांगू आता तुम्हाला. या बघा ना कशी झारोडा वाढून गेल्या ते पार वरच्यावर. ह्या बघा किती घाण होऊन गेले. ह्या तर बघा ना कसा ग्रासवाणी होऊन गेला, निसा गवतावाणी. देखरेखच करा कोण नाही तर काय करणार. ह्या पोरला तर काय कळतच नाही, पाणी सुद्धा घालीत नाही साधी. पै कसा तोंडला पी सुटले. <laughs> तर चलो सुरू करते है. मग काय झाडांची घेतली साफसफाई करून आणि कटिंग बिटिंग करून. तर आता आपली छटाई छुटाई सगळी झाली. बघा बरं एवढं भारी भारी केलं मी छटाई. सगळ्या झाडांची आपली छाटणी सगळी झाली. आणि आता हे व्हिडिओ बनवायचं मेन कारण काय ते तुम्हाला सांगतो. आता प्रत्येकाच्या घरी ही झाडा भेटते, शो म्हणून लावतो आपण, किंवा ह्या बारीक फुलं आहे ना दिसायला भारी आणि लावतोय प्रत्येकाच्या घरी. आता मी तुम्हाला सांगतो का. तर ह्या बघा माझ्या झाडो या असा रोग आलाय. याला मराठीमध्ये बुरशी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये मिलीबग्स. असा छोटासा किडा राहत आहे आणि त्या काय डोळ्यांना दिसत नाही. बघा बारीक बारीक दिसत असतील ते. ह्यांना पाना, कवळी खोडा आणि फळांमधला रस शोषितात. त्याच्यामुळे झाडांची पाना गळत्यात, वाढवत नाही आणि आणि गोड रसामुळे बुरशी तयार होते. असा आल्यावर काय करायचा, तर पहिली गोष्ट एखाद फांदीला आला तर अशी फांदी कट करून फेकून द्यायची नाही का. आणि जास्त झाला तर ह्या औषधांच्या फवारण्या घ्यायच्या. इमिडाक्लोप्रिड सतरा पर्सेंट एस एल आणि थायामेथोजम पंचवीस पर्सेंट डब्ल्यू जी. चला मग व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, फॉलो नक्की करा.